दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत_आराध्य. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे, पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक भारतीय जनता पक्षानं अत्यंत प्रतिष्ठेची केली आहे आणि याची जबाबदारी ही माजी आमदार प्रशांत परिचारक आणि आमदार समाधान आवताडे यांच्या खांद्यावर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिलेली आहे. आणि आमदार समाधान आवताडे हे आता पंढरपूरमध्ये चांगले सक्रिय झाले आहेत. त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांना निवडणुकीमध्ये सक्रिय होण्याची विनंती केलेली आहे. तसेच त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात, त्यांनाही योग्य प्रकारे संधी दिली जाईल याबद्दल त्यांनी आश्वासित केलेलं आहे. कारण गेल्या काही दिवसापासून निष्ठावंत कार्यकर्त्यांवर अन्याय होतोय अशा प्रकारचा एक धारणा झाली होती आणि नाराजीचा सूरही पंढरपूर शहरामध्येच होता. त्यामुळं आमदार समाधान आवताडे यांनी पुढाकार घेतला आणि भाजपच्या ह्या सर्व कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्याला बाबा बडवे, शकुंतलाताई नडगिरे, दत्तासिंह राजपूत यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. सर्व निष्ठावंत पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या आणि योग्य तोडगा काढण्याची त्यांना त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. मात्र समाधान आवताडे हे आता पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये चांगले सक्रिय झाले आहेत. त्यांच्यावर पंढरपूर बरोबरच मंगळवेढा नगर परिषदेची पण जबाबदारी आहे आणि येत्या काही दिवसात ते दोन्हीही नगर परिषदांमध्ये मोठ्या प्रमाणात प्रचाराची राळ उठवणार हे मात्र निश्चित आहे. मात्र समाधान आवताडे हे आता पंढरपूरमध्ये सक्रिय झाले आहेत. इतके दिवस परिचारकांमुळे ते पंढरपूर शहरामध्ये जास्त लक्ष देत नव्हते, मात्र या नगर परिषद निवडणुकीमध्ये भाजपने आता कमळ चिन्हावर निवडणूक लढवायचा विचार केलेला आहे. त्यामुळं समाधान आवताडे यांना पक्षाच्या वरिष्ठांनी इथं जास्त प्रमाणात सक्रिय होण्यास सांगितलं आहे. त्या पद्धतीने त्यांनी आपलं काम सुरू केलेलं आहे.
प्रचार, तुमचा सभा, त्यामुळं आम्हाला अप्रूप आहेच तुमचं.
नगरपालिका इलेक्शनच्या संदर्भात आता जुन्या लोकांची बैठक आज आपण बोलवली होती. त्या बैठकीला मुद्दामून थोडं मार्गदर्शन करण्याकरता आपले सगळ्यांचे लोकप्रिय लाडके आमदार समाधान दादा वेळात वेळ काढून आले. आज त्यांच्या मागं अनेक कामं आहेत. खरं म्हणजे पालकमंत्री सुद्धा इथं पंढरपुरामध्ये आले, त्यांना तिकडं पण जायचं आहे, तरीसुद्धा ते वेळात वेळ काढून आले. आधी दादांचे पण मी मनापासून आभार मानतो आणि सगळे जुने कार्यकर्ते आजच्या कार्यक्रमाला हजर राहिले त्यांचेही मनापासून मी आभार मानतो.
कॅगचा विरोध मुख्यमंत्री.